परभणी शेत शिवारात रोही हरीण वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढल्याने शेतकरी त्रस्त, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, शेतकऱ्यांची वन विभागास मागणी. परभणी तालुक्यातील धार रोड धामोडा नाला शेत शिवारासह तालुक्यात शेतकऱ्यांनी शेतात पेरलेल्या पिकांचे नुकसान वन्य प्राणी हरिण, रोही, रानडुकरे उभ्या पिकांचे नुकसान करत असून रोही वन्य प्राण्यांचा ऐंशी ते नव्वदचा झुंड शेतात धुडगूस घालून उभ्या पिकांचे नुकसान करत असल्याने परिसरातील शेतकरी त्रस्त झाले असून वन्य प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी आणि वन विभागास निवेदनाद्वारे आज गुरुवार सतरा जुलै रोजी दुपारी तीन वाजता केली आहे.
परभणी शिवारामध्ये धामोडा नाला या शिवारामध्ये रानटी जनावरांचा खूप धुडगूस, रानटी जनावरांनी खूप धुडगूस घातलेला आहे. तिथे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलेलं आहे. या नुक-, शेतकऱ्यांच्या नुकसाना भरपाईकरिता आम्ही वन विभाग व कार्य जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलेलो आहोत.
परभणीपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतर म्हणजेच जे आपला बायपास आणि धामोडी जे एरिया आहे तिथे अतोनात शेतकऱ्याचे जे वन्य प्राणी आहेत, जे रानडुक्कर म्हणतो आपण, रुई म्हणतो किंवा नीलगाई, अशा विविध अशा मोकार जनावरांनी या शेतकऱ्याच्या पिकाचं खूप अतोनात नुकसान केलेलं आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, तर काही काही शेतकऱ्यांना ते दुबार पेरणी व दुबार लागवडी करण्यास त्या जनावरांनी मजबूर केलेले आहे. तरी तिथं संध्याकाळी सुद्धा मळ्यामध्ये किंवा आखाड्यामध्ये आम्ही जे काही गडी असतात कामाला ते सुद्धा तिथं राहायला त्यांच्या भीतीपोटी तयार नाही. नीलगाईचं तर प्रमाण तुम्ही पाहिलं तर अक्षरशः त्यांचे व्हिडिओ आणि फोटो बघितले तर त्यांनी दोनशेच्या जवळपास दोनशे अडीचशेची संख्या आहे त्यांची. तरी आम्ही माननीय आपले वन विभाग अधिकारी आणि आत्ताच आपले कलेक्टर साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आणि याचा तुम्ही कायमच त्याचा बंदोबस्त करा आणि ज्या शेतकऱ्यांचे असे अतोनात नुकसान झाले त्याची नुकसान भरपाई मिळवून द्यावी हीच आम्ही आपल्या प्रशासनाला विनंती केली. धन्यवाद.